नमस्कार, जय श्रीराम. मी कीर्ती. मी आज तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आज रावला सुट्टी आहे, मग आम्ही चाललो आहे city center मॉलमध्ये. हे नाशिकचा मॉल आहे, जे मला तो city center आहे तो माझ्या डोळ्यात बी राहते नेहमीच. राव काय करत आहे तुम्ही? रांगभांग. रांगभांग कोणाला माहिती आहे? रांगभांग आमच्या इकडे नजर लागली की रांगभांग देतात. <laughs> बाळान थोडीशी चिडचिड केली तर रांगभांग देतात. मी आळस दिली तर रांगभांग देतात. अंग दुखलं तर रांगभांग देतात. ताप आली तर रांगभांग देतात. सर्दी झाली तर रांगभांग देतात. खोकला झाला तर रांगभांग देतात. रांगभांग ही सगळ्याची सगळ्या गोष्टीची दवा आहे रावसाठी. हम्म. तर अशी पोतं पोतं दोन दोन पोतं रांगभांग लागते आम्हाला, कारण की काही पण झालं तर पहिले रांगभांग आणतात ते. हां, तर city center मॉलमध्ये जाणार आहे. माझ्या मागे खिडकी मागे लपलेला आहे, खिडकी उघडत आहे बंद करत आहे. मोजून तो दहा मिनिट झोपला असेल, दहा मिनिटासाठी. आ बोटा टाकले, बोटा टाकले का? अटकले. उई. हम्म. असे कारनामे कशाला करत का रे? मोजून दहा मिनिटं झोपला असेल, कारण की ते झोपताना त्यांनी त्याच्या बाबाला फरमाईश केली होती की मला बाहेर घेऊन जा, आणि हे रावणी केलं नाही म्हणून तो झोपला आणि लगेच उठून गेला. आणि मग म्हणते उठल्यावर बाहेर. त्यांना वाटलं की हे झोपीतून उठील मग बाहेर जाऊ. बहाणे पाहिजेत न न्यायचे ना. हां, आम्हाला कुठेही न नेण्याचे बहाणे पाहिजेत. तसे बहाणे माझ्यासोबत चालत होते, पण आता बाळासोबत नाही चालत. आता थकून म्हणले चाल जाऊ आपण कुठेतरी. मग आज आम्ही चाललो city center. मला आहे ना नाशिकचे खूप ठिकाणं पाहावं वाटतात. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही जी सीतामाता गुफा आहे ते नाही बघितलं, काळाराम मंदिर आहे ते नाही बघितलं. खूप सारे ठिकाणं आहेत नाशिकला, पण आम्ही काहीच नाही पाहिलं. आता काय दाखवतं? आता इतकं पाणी चालू आहे आणि या पाण्यात मला सीतामाता गुफेमध्ये नेणार आहे. त्याच्यासाठी एक दिवस पाहिजे असते, ठरवून जावं लागते. आणि ते पण जाणार आणि तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण दाखवणार की आम्ही गेलो बाबा दर्शनाला, देवानं बोलवलं. हां, बोलवल्याशिवाय कोणी जाऊ बी नाही शकत, हे पण आहे. काय होतं? मच्छर. मच्छर मच्छर मारला तो?
नाही.
कसा मारला?
नाही.
कसा मारला मच्छर दाखव. कुठं होता मच्छर? अरे बापरे.
या दोरीला लटकते, त्या अं, शिड्यांना लटकते, त्याला भीती वाटत नाही बिलकुल, पण माझा जीव इथं धडधड करते एकदम. त्याला छकू चकू म्हणते ते, छकू. त्याच्या बाबांनी छकू म्हटलं की तयार हो. त्यांची तयारी पण झाली आणि मी बस तुमच्यासोबत बोलत आहे. त्यांनी म्हटलं छकू चाल तयार हो, तर ते मला म्हणते चकू तयार हो, चकू पाय एवढंच येत आहे. <laughs> माझ्या घराची हालत दाखवते. हे बघा, हा झोका ज्यात तो झोपला नाही. हे त्याचे रोजचे कारनामे. हर दहा मिनिटानं उचलते, हर दहा मिनिटानं ती बकेट उघडी करतो. हे बघा, सगळीकडे पीठ सांडलंय. केव्हा हे पीठ इथं आणलं आणि केव्हा सांडलं काय माहीत. आणि हे माकडासारखे कारनामे करत राहते. अरे आता हे सांडलं रांगभांगचं पी, रांगभांग झालं झालं. हा रांगभांग देते सगळ्यांना, घरात देते. जसे त्याचे बाबा करतील तसा तो करणार. सगळ्या देवाला रांगभांग देते, मंत्र म्हणते काहीतरी. मला दे रांगभांग, मला दे, मला दे. हे बेस्ट, हे म्हणजे एक्झाम्पल, एकदम सॉलिड एक्झाम्पल आहे हे गोष्ट. लेकरं पाहू पाहू शिकतात. हा सगळं पाहून शिकतो. बघा, त्याचे बाबा जसे करतात तसं तसं करते तो. अरे बापरे, देव कुठे आहे माहिती का? हा देव. हां, अजून, हां अजून झालं झालं. चल आपण तयारी करू आता. चल दक्ष, चल. काऊन बाहेर नाही यायचं? आता इकडे तर थंडी पडलेली आहे, खूप पाऊस झाला आज. कालपर्यंत गरम होतं पण संध्याकाळी खूप थंडी पडते. आणि याला लम मोठे म्हणजे लांब बाह्याचे कपडे नाही आहेत म्हणून ते पण घ्यायला जायचं होतं, तर आम्ही तिथेच बघणार आहोत बाबूसाठी कपडे. दक्ष चल. आता हे एवढं टाकलेलं तुला दिसलं नाही, दुसरं घ्यायचं अजून. अरे यार. <laughs> बाऊ हो, तयार झाली आहे, तर चला निघूया आता. ही स्वच्छ करून ठेवलं. निघालो आम्ही आता. याने याची सीट घेऊन टाकली आहे मागं. मस्त मागं मस्त निवांत आपला एकटा. घर स्वच्छ करून निघाली मी घरातून, कारण की आमच्या सासूबाई खूप ओरडतात आमच्यावर जर घर साफ नाही केलं तर. सासूबाई म्हणसाल तुम्ही कोण, तर ही आहे आमची सासूबाई. हे ह्या माझ्या घर स्वच्छ नसलं तो ओरडतील, घर स्वच्छ पाहिजे, झाडू नाही का मारला, घर साफ नाही का केलं. मग ते साफ केलं. बाहेर एकदम छान पाऊस पडला होता, थंड वातावरण झालेलं आहे नाशिक मधलं. जाऊया पुढे. दक्ष काय करत आहे? तुझा नाडा रे. <laughs> अ, अरे अरे मोआ. बघा आपल्याला आठवण करून देते, कारण की कोणत्याही जर्नीवर जाताना म्हणजे, अ, गाडीमध्ये बसलो कुठेही जायचं तर सगळ्यात पहिले गणपती बाप्पा मोरया म्हणून जात असतो आम्ही. आणि आज मी म्हटलं नाही तर मला दाखवते ते, म्हणत आहे गणपती आठवण करून दिली तिने, गणपती बाप्पा मोरया. पाहिजे नाही, नाही नाही या. नाही या. <laughs> कोण आऊ? कोण कोण?
जय श्रीराम म्हण बाबू, जय हनुमान, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय सियाराम, बजरंगबली, जय बजरंगबली. आल्यावर या दुकानावर जातच असतो आम्ही. आमची पुष्पा होती तशी पर्शियन कॅट आणि तिची आठवण खूप येते, पण तिच्यासारखं फेसवाले मला आम्हाला दिसतच नाही.
जय हनुमान, जय हनुमान.
ती खूप छान होती. तिचे आईज पण ब्ल्यू आईज होते, चेहरा पण छान होता. बघतो दक्षला दाखवून बघितलं, म्हटलं घ्यावं एखादी काही, पण तो भीते आणि तसं पण नाही घ्यायला पाहिजे कारण की त्याचे केस खूप जातात आणि ते प्रॉब्लेम बी होऊ शकते लेकराला त्याचा. ती विकायला आली गुलाबाच्या फुलाचा गुच्छा एकशे वीस रुपयाला. यांनी विचारलं की तिचं एकशे वीस ला, मला वाटलं घेऊनच देतात का घरात. नाही नाही जाऊ द्या म्हणजे ट्रॅफिक सुटलं.
हम्म.
हा?
घेतलाच असता गुच्छा, गुल्ला फुलाची पाकळी तर घेतलीच असती. सिग्नल ग्रीन झालं ना, मग थांबून तिथं काय अर्थ नव्हता.
तुम्ही जे स्वप्न दाखवले मला ते चला, गुलाब तर काही भेटलं नाही. मॉलमध्ये आलो, पार्किंगमध्ये गाडी लावली आणि जे दक्ष पळाला ना, जसं तो जेलातून सुटला होता. इथे त्याला मोकळं सोडायला पण चांगलं आहे, कारण की काही टेन्शन नाही आहे, फक्त त्याच्या मागं मागे राहावं लागते. नाचवतो तो सर्वांना. म्हटलं जा दक्ष जा, जी ले अपनी जिंदगी. इकडं मोकळा आहे एकदम, मस्त खेळायला. फक्त त्याच्या मागे राहावं लागते, कारण की तिथे पायऱ्या वगैरे पण असतात ते इलेक्ट्रॉनिक्स, आणि सोबत सोबत राहावं लागते त्याच्या.
तूच घे सर.
एक नंबरचा चटोरा आहे दक्ष. तिथे गेल्यावर त्याला माहिती आहे, नेहमी आम्ही इथून कणसाचे ते उकडलेले दाणे असतात तिथे ते मिळतात, ते घेतो. तर बिलकुल तिथे जाऊन काच्यावर उभा राहिला आणि म्हणे दादा दादा पाहिजे पाहिजे. म्हणजे ते समजून जायचं की त्याला आता ते पाहिजे. आणि काही वाईटही नाही याच्यात, हेल्दी असतात ते, म्हणून त्याला देतो. ते चॉकलेट मागितल्यापेक्षा तर चांगलंच आहे. आजकाल आमचं नवीन चाललं आहे ते अमिताभ बच्चनला आबा म्हणतो, कारण त्यांची दाढी पांढरी पांढरी दिसते, केस पण पांढरे, त्याला वाटते माझे आबाच आहे ते. इथे माझ्या आईची ड्युटी सुरू झाली. त्याला खाऊ घालण्यासाठी मी नेहमी तत्पर असते आणि खूप खुश होते जेव्हा तो काही खातो, म्हणून त्याला पहिले खाऊ घातला आणि मग खेळवलं. नंतर म्हटलं थोडी शॉपिंग करावं आणि गेलो शॉपिंग करायला. पण तिथे स्वेटरसारखे स्वेटशर्ट्स होते जे मला नव्हते पाहिजे दक्षसाठी, आणि काही शर्ट्स एकदम पातळ होते आणि शॉर्टवाले मला ड्रेसेस आवडले, पण त्याचा सीझन आता निघून गेला होता. आम्ही फुल बायाच्या हिशोबाने इथे आलो होतो, ते काही भेटले नाही. मग शॉपिंग न करताच हॉट ब्राउनी खाल्ली आणि घरी आलो परत. इथेच संपवते आजचा vlog. Thank you for watching. Bye, take care.